तर आता आम्ही आलेलो आहे इथे लुक्सला आणि हे रुपालताईंनी सजेस्ट केलं होतं की छान आहे म्हणे, तिथे जा. तर आता बघू कसं आहे आणि छान रिझल्ट असला की आम्ही येतोच नेहमी. तर असं आहे. गुड्डी, काय करते तू? Eyebrow,
facial, wax.
मस्त ग्लो आला आहे. तर इथे माझं फेशियल करून झालेलं आहे, गुड्डीचं पण झालेलं आहे. तर यांनी गुड्डीचं केलं फेशियल आणि यांनी माझं केलं. खूप छान. काय नाव आहे तुमचं?
प्रियंका.
प्रियंका. खूप छान फेशियल केलेलं आहे. पहिल्यांदाच आली मी आणि त्यांचं. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी आवरलेलं दिसतंय आणि इथे आलेली आहे ब्राईड. <laughs> तर आज आम्ही चाललोय मस्त फेशियल करायला, कारण लवकरच तिचा साखरपुडा म्हणजे एंगेजमेंट आहे. तर ती कधी मी तुम्हाला संध्याकाळी सांगतेच कधी आहे. आणि आता चाललोय फेशियल करायला. ती पण करणार आहे तिचं फेशियल वगैरे काय असेल ते, आणि मी माझं पण फेशियल करायचं म्हणून मी चेहऱ्याला काहीच लावलं नाही, काहीच मेकअप नाही, काहीच नाही केलेलं. तर मला पण फेशियल, आयब्रोज वगैरे करायचं आहे, व्हॅक्सिंग करायचं आहे. तर आता कियारा आहे, कियाराला घेऊन चालली मी. विहान स्कूलला गेला, वैभव गेले हॉस्पिटलला. तर आम्ही निघतो आणि तिकडे गेली का बोलतेस मी तुमच्याशी. चला, तर आता आम्ही आलेलो आहे इथे लुक्सला आणि हे रुपालताईंनी सजेस्ट केलं होतं की छान आहे म्हणे, तिथे जा. तर आता बघू कसं आहे आणि छान रिझल्ट असला की आम्ही येतोच नेहमी. तर असं आहे, बघू शकता, नवीनच बिल्डिंग आहे. तिथे एक मेन्ससाठी आहे. जर तो तुम्हाला मेन्स म्हणजे तुम्ही असतील तर ते मेन्ससाठी त्यांचंच आहे ते, आणि हे लेडीजसाठी आहे इथलं. तर बघू आता मध्ये जाऊन. चला. चला.
मला नाही, त्यांना केलं.
रुपाली. हां, तर असं आहे, इथे आलेलो आहे आम्ही. आणि कियाराला काय करायचं? कियारा, करायचं तुला काही?
खेळायचं.
करायचं तुला? तर गुड्डी, काय करते तू? Eyebrow,
facial, wax, आयब्रोज.
आणि आणि फेशियल कोणता तू? आरोमाचा ना? ऑइली स्किनसाठी.
Sensitive skin.
तर इथे मी फेशियल याचं लोटसचं करते आणि व्हॅक्स आणि आयब्रोज करते.
तर इथे माझं फेशियल करून झालेलं आहे, गुड्डीचं पण झालेलं आहे. तर थोड्या वेळाने दाखवते. आणि मस्त छान केलेलं आहे, वॅक्स पण केलेलं आहे, आयब्रोज केल्या, खूप दिवसांनी केल्या. आणि कियारा मॅडम झोपली होती ना कियारा? हा, आता उठली कियारा. मस्त ग्लो आलाय त्याच्याने फेशियल. मस्त आहे. दाखव इकडे बघ एकदा, कसा एक्सपिरियन्स तुझा सांग. इथला एक्सपिरियन्स छान होता म्हणजे आतापर्यंत केलेलं तिकडे कुठे दुसरीकडे त्याच्यापेक्षा छान होता का?
छान होतो बाबा. हो, भारी होतं, मस्त वाटतं, फ्रेश वाटतंय.
मस्त ना? आता केस कट करून टाक नंतर.
आता केस कट करा नेक्स्ट टाइम.
तर इथे आमचं झालेलं आहे सगळं, आता आम्ही निघू. आणि खूप छान केलं. तर यांनी गुड्डीचं केलं फेशियल आणि यांनी माझं केलं. खूप छान. काय नाव आहे तुमचं?
प्रियंका.
प्रियंका. खूप छान फेशियल केलेलं आहे, पहिल्यांदाच आली मी आणि त्यांचं असेल तर. आणि खूप छान ट्रीट केलं आणि मस्त कंटाळा पण नाही आला. नाही तर असं खूप कंटाळा येतो मला फेशियल करायला वगैरे, पण मस्त केलं एकदम. आणि गुड्डीला पण आवडलं. <laughs> तेच आता रुपालताईकडे चाललो आणि तिकडे गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. चला, स्कार्फ आणून घेतलं फेशियल केलं म्हणून. तर हे लुक्स आहे आणि इकडे आणि कसं झालेलं आहे आणि स्कार्फ बनवून घेतला.
झालं.
<laughs> तर आम्ही फेशियल केलो आणि इथे समोर ज्यूस सेंटर होतं, मस्त पायनॅपल ज्यूस घेतलेला आहे गुड्डी आणि मी. बघू शकता मस्त त्याच्यात बदाम वगैरे टाकून मस्त घेतलेला आहे. चला आता ज्यूस पितो मस्त छानपैकी. कसं आहे? मस्त आहे का? छान आहे ना, भारी आहे मस्त. तर इथे रुपालताईकडे आलो आता मस्त फेशियल करून. तर इथे ती ब्लाऊज दाखवते, तर दाखव गुड्डी.
नाही असाच. हे बघ असं.
अशी डिझाईन शिवली आहे तिने आणि इथे थोडं हे आहे ना फुगा आहे आणि असं मस्त डिझाईन आहे, भारी शिवलं एकदम.
फुगा आहे. साऊथ इंडियन. South Indian. आणि मागून नाही का असं राऊंड आहे.
दाखव. हा मस्त आहे. आणि हे रुपालताईचं आहे, तर तिने पण मस्त शिवलंय हे.
घालून बघते मी.
अशी डिझाईन आहे तिची, खूप छान आहे कलर एकदम मस्त.
ड्रेस बदलायला देऊ का दुसरा?
तर बघू शकता असं.
रॅन्डम ते घालून.
आणि एकाच ठिकाणी आम्ही शिवले हे मस्त.
आता संध्याकाळी आलो का पिशवी भरू? हा, संध्याकाळी ते आवडेल.
तर इथे रुपालताई पण गेली इथे जवळच आयब्रोज वगैरे करायला आणि तिने फेशियल वगैरे केलं होतं. आणि आमचं तर झालंय, गुड्डी आणि मी आहे इथे. आता थोड्या वेळाने घरी जाईल कारण विहान पण येईल ना. आणि इथे बघू शकता तिचे पक्षी, लव बर्ड्स किती छान आहे मस्त.
अनिशला खेळायला.
तर अनिश आणि अर्णवला खूप आवड आहे फिश किंवा असे पक्षी, मग तिने आणलेले आहे मस्त. तर फिश टँक पण तिच्याकडे खूप मोठा होता, तर ती आता काढून टाकला. आणि इथे बघू शकता तिचे किती बघ हे पाल. आता हे झाड आहे ना असे, तर इथे इतके मस्त प्लांट्स आहे तिचे सगळे, भारी भारी मस्त प्लांट्स बघू शकता. तर तेवढे मेंटेन पण करावं लागतं, पाणी टाकावं लागतं. आणि इकडे ना तुम्हाला फणस दाखवते मी, फणसाचं पण मस्त झाड आहे. तर इथे बघू शकता फणस, बापरे किती आले आणि एवढे फणस आलेले, घडच्या घड आलेले आहेत इथे. तरी काही पडून जात आहे वातावरणाने, बघू शकता एवढे भारी भारी फणस आले, पूर्ण वरतीपर्यंत आले, इथे आले आणि काही तर पडून गेले. नंतर आंब्याला पण आंबे भरपूर आलेले आहे, पण हे किती मस्त वा. हा आणि इथे आंब्याला पण आंबे आले मस्त. इकडच्या झाडांना पाणीच नाही टाकलेलं, ह्या सगळे फुलं गेले. नंतर इथे पण भरपूर झाडं होते पण तोडून टाकले वरती इथे. आणि जास्वंद बघू शकता किती छान आहे ऑरेंज कलरची. तर असं तिचं गार्डन. आणि काल केळी नेलेल्या ना ते ह्या इथून नेलेल्या ह्या केळीच्या झाडाच्या इथल्या.
यारा जायचं, ती बघ, तिला जायचं आहे, ती बघ. जायचं घरी, घरी जायचं. थांब. तरी तिच्या इथे कढीपत्त्याची इतकी झाडं आहे ना, बघू शकता, इतके रोप आहे इथे, इथे जागोजागी तिच्या इथे रोप आहे कढीपत्त्याचे, इथे मध्ये, इथे. आणि हे झाड मोठं आहे. तर मला पण, मी आता घेऊन जाते कढीपत्ता तोडून थोडासा. तर मी पण आता कढीपत्ता तोडून देते. आमच्या पण तिथला आहे ना, तर तो पूर्ण असा छोटा होऊन गेला आणि वरती काहीतरी त्याला काहीतरी लागलेलं आहे असं व्हाईट व्हाईट, म्हणून मग मी ते घेतच नाही. आता इथून नेते तिच्या इथून. गावठी कढीपत्ता आहे ना हा एकदम.
स्मेल पण छान आहे बघ त्याची.
हा, खूप मस्त आहे ना. इथले धुवून टाकेल ना मस्त, धुवून आणि ठेवून देईल.
मम्मा.
ही वरची तोडू का? नवीन ना मस्त. तर इथे कढीपत्ता घेतलेला आहे मस्त एवढा. आता मस्त मी धुवून आणि पिशवीत ठेवून देईल फ्रीजमध्ये आणि यूज करेल. मस्त गावठीच आहे, तिच्याकडूनच मी नेलं होतं रोप आणि कुंडीत लावून दिलं होतं. तर मग ते थोडंसं येत नाही, सारखी तोडते ना मी, तर ते यायला खूप उशीर लागेल.
हा.
तर तिच्या इथे खूप आहे, आली का घेऊन जाते मी नेहमी. आणि याचं पण झाड काय म्हणता, सीताफळाचं खूप येतात, पण आता तोडले ते.
सीताफळ. ते असले छोटे छोटे रोप आलेले कढीपत्त्याचे, खूप लहान लहान आहे.
हा, सगळीकडेच आहे ना, इकडे तिकडे.
हे बघा, इथे पण आहे, इकडे इकडे
भारी आहे पण.
सगळीकडे. कोणतं काय माहिती, वेगळे आहे अगं ते.
हे
आपण जे आणतो ना ते नाही, लकी प्लांट नाही, वेगळे आहे, त्याच्यासारखेच आहे पानं.
धन्यवाद आहे. हे वेगळं आहे ना, पान येईल का?
हा, ये काय माहिती, लई फांदीच नाही ना ते शॉर्ट तोडण्यापेक्षा.
घेऊन जाते. इथलीच ते ना, नाही वरची का नाही.
हा हा, ते लावून दे.
लावून मस्त वेगळं आहे तिने आणलेलं. एक आहे हे घेऊन घेतलेलं आहे मी. चला घर जायचं ना, तर आता आम्ही निघतोय आणि रुपालताई पण येईल आणि गुड्डी थांबते इथे. अनिश पण झोपलेला आहे ना मध्ये. तर गुड्डी आणि रुपालताई उद्या जाणार आहे घरी आणि मी पण जाईल. तर जेव्हा निघेल तेव्हा करेल, म्हणजे दाखवेलच तुम्हाला. तर गुड्डी आज मस्त मेहंदी काढणार आहे, तर त्या क्लिप्स पण मला तिने दिल्या, तर मी तुमच्यासोबत शेअर करेल आज <laughs> मेहंदीच्या. चालेल, चला आता घरी गेल्यावर डायरेक्ट बोलते तुमच्याशी. तर येऊन मला 1-2 तास झाले आणि मस्त इथे चहा ठेवलेला आहे आणि स्वयंपाकाचं बघते आता काय करायचं. तर तेच गुड्डीला पण फोन करायचा आहे की मेहंदी काढली की नाही, तर क्लिप्स पाठव, मी याच्यात शेअर करेल तुम्हाला. आणि ती कियारा आणि विहान चालेल त्याचं खेळणं. चला आता चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. तर इथे गुड्डी माझ्या बहिणीकडे थांबलेली आहे, मोठ्या बहिणीकडे, रुपलताईकडे. तर तिथे मेहंदी काढणारी एक छोटीशी मुलगी बोलवलेली आहे, तिने क्लास केलेली. तर किती सुंदर मेहंदी काढली आहे एंगेजमेंटची, मस्त रिंग्स काढल्या आणि तिथे SM म्हणजे शीतल आणि महेश असं आहे टाकलेलं. तर इतकं छान मेहंदी काढलेली आणि एवढीशी मुलगी बघू शकता ना, किती भारी, म्हणजे किती मस्त काढलेली मेहंदी. आणि अशी मेहंदी झालेली आहे. कशी वाटली ते नक्की सांगा. आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि पिक्स बघा पुढचे. चला.